हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या इथं आले होते पाहुणे. पाहुणे म्हणजे मिस्टरांच्या आत्याचा मुलगा आणि सून. आणि त्यांच्यासाठी आज बनवायचं होतं आमरस. तर इकडे मिस्टरांनी आधीच आंब्याची पेटी आणून ठेवलेली होती, ते म्हणजे पिकण्यासाठी ठेवलेले होते. तर त्यातले बऱ्यापैकी आंबे पिकलेले होते. त्यातल्या काही आंब्यांचा आता आम्ही रस बनवणार आहे. तर आमरस, चपाती, डाळ भाताचा मेनू बनवला होता आम्ही. तर त्यासाठी मग चांगले पिकलेले आंबे आम्ही काढतोय. तर स्वयंपाक आम्ही मोठ्या जाऊबाई आणि मी मिळून बनवणार आहे. तर आम्ही दोघींनी पाहुण्यांना खूप हट्ट केला की आमच्या घरी जेवून जा, त्यामुळे मग ते थांबलेत आणि इकडे आमची तयारी चालू झाली होती स्वयंपाकाची. तर हे हापूस आंबे होते. हापूस आंब्याचा रस म्हणजे करतात, पण केशर आंब्याचा छान लागतो. तर इकडे आम्ही स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आहे.
पाल होती का? मुस्कून नाही लागली कुठे?
पप्पांनी सांगितलं कोण आले,
कोण आलं रे?
रिपोर्ट द्यायचा विसरले. तर मिस्टरांच्या आत्याची सून म्हणजे आमच्या नात्याने ननंदबाईच लागत्या, त्यामुळे मग आम्ही त्यांच्याशी असेच ननंदबाईसारखंच गप्पा मारत होतो. जरा त्यांची पण खेचत होतो आणि त्या पण आमचे खेचत होत्या. तर इकडे असंच गप्पा चालू होत्या आणि स्वयंपाक पण चालू होता. आणि बऱ्याच दिवसातून त्या आमच्या घरी आल्या होत्या, मग त्यामुळे त्यांना हट्ट केला जेवणच करून जा म्हणून.
हॅलो.
थांब रे, मध्ये नको हल्ली. बघा तुमच्या अंदाजाने भजे माझ्याकडून कधी चांगले होत नाही.
कधीच्या नव्हत
बस होईल तेवढं, कारण डाळ भात ते भरपूर आहे ना बाकीचं पण.
हा
सगळंच.
हो ना.
नाही नाही, राहू द्या राहू द्या,
झाडते मी, राहत जाऊन.
अहो राहू द्या, मी
राहू द्या हो बाई, पाहुण्या घरी येऊन झाडू नका आमच्या इथे.
नाही हो, झाडते मी. काय करायचं मग आता? नाही, राहू दे, मी झाडते. अगं राहू दे, झाडते.
राहू द्या,
नका, राहू द्या.
थांब ना, झाडते मी.
द्या ना.
नको, थांब. ते पायाखाली कचरा पाणी कशामुळे.
आचार्यांनो, ते तिकडे काम बिघडे नाही केलं ना?
हा.
खाल्ल्यावरच कळणार आता काय चित्ती.
काम बिघडलं का नाही बिघडलं?
काय सांगा तुम्ही, खरं खरं सांगशाल.
बापू भाऊ खरं खरं सांगा.
आमची काय सांगते नाही खरं.
तर जयाताईंनी आमरस बनवला होता आणि तो फ्रीजमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर त्यांनीच भज्यांची तयारी केली होती. तर इकडे आता आम्ही चपाती करायला घेतली होती. तर माझ्या मोठ्या जाऊबाई आणि आम्ही शेजार शेजारीच असतो. बऱ्याच वेळेस कमेंट येते, त्यामुळे म्हणजे या वेळेस सांगते शेजार शेजारी असतो. आणि आम्ही पहिले एकत्रित पण राहायचो, पण आता मी ते तुम्हाला सेपरेट व्हिडिओ सांगा ना आम्ही सेपरेट का राहतो. तर पहिले आम्ही एकत्रितच राहत होतो आणि शेजार शेजारी असल्यामुळे ना आमचं पट्ट पण आणि आमच्या दोघींच्या दिवसभर गप्पा पण चालू असत्या, त्यामुळे मग आम्हाला दोघींना बोर होत नाही शक्यतो.
आम्हाला लावलंय. इथं आमचे पाहुणे चपात्या भाजते.
पाहुणे म्हणजे आमच्या घरी जाऊन केलं असतं.
इथं
करून तर सगळं घेतलं.
हा.
जयाताई भजे करते.
घरी जाऊनच केलं असतं ना.
पाहुण्यांची तर वेगळं राहतं नाही का? बळजबरी करते का आनंदाने?
आनंदाने करतो.
तर मागच्या वेळेस आम्ही यांच्या घरी गेलो होतो.
मजा येते पण असं एकत्र आलं.
हा म्हणलं मागच्या वेळेस आम्ही पण तुमच्या घरी आलो होतो.
हो, एकत्र आले की बरं वाटतं. हो, म्हणून आम्ही तुमच्या घरी आले.
2 महिने झाले असेल ना
हो, म्हणून आम्ही तुमच्या घरी आलो.
पाहुणचार घ्यायला. तर इकडे मी आता खाली बसून चपाती लाटून देते, कारण की किचनवरती जागा पुरत नव्हती. आणि तुम्ही काय म्हणले ना, तुमचं जोक टाकून जाणार आहे.
चालतंय चालतंय.
काय म्हणलं ते?
बायांमध्ये लक्ष द्यायला आले की
हे आमच्या गप्पा ऐकू राहिले, आम्ही गप्पा मारतोय. बापू गप्पा ऐकायला आले.
चालू चालू आहे तुमचं.
तर तोंडा कमी करा आणि हात चालवा.
बरं लवकर उरका आता, पोरं कंटाळले.
लय दिवसातून सापडले.
एवढे एकत्र खूप दिवसातून.
येत जायचं ना हो.
कुठला हे येतात का 12 वाजेपर्यंत घरी? तिथल्या तिथं.
शिवचा बर्थडे पण असाच छोटा केला, तर कोणाला जास्त नव्हतं बोलवलं. तर पाहुणे जास्त काही लांबचे नाही, जवळचे नेहरेमध्येच राहतात, पण त्यांचं जास्त काही येणं जाणं होत नाही. आणि इथे स्वयंपाक झालेला होता. आता आम्ही ताटं करायला घेतली आणि जयाताई भजे मस्त करतात, ते त्यांना भजे करण्याचं काम देऊन टाकलं होतं, कारण त्यांच्या हातच्या भजेला खूप छान टेस्ट येते. तर ते भजे बनवत होत्या आणि आम्ही दोघी ताटं करत होतो. तर मेनू होता आमरस चपाती, डाळ भात आणि भजी होते. तर अजून पण थोडंसं बनवायचे होते 1-2 मेनू, पण पाहुण्यासारखे नाही नाही इतकंच इतकंच करा, त्यामुळे मग जास्त काही बनवलं नाही, इतकंच बनवलं. कसं झालं बापू भाऊ स्वयंपाक?
चांगलं झालं का? आधी हात करून सांगा झाला.
कॅमेरा खाल्ला का पण तू?
मग
शिव कसं झाला रे? ना रुद्राला आवडला का?
तू सांग छान झाला म्हणून.
रस
आमच्याकडे काय?
रस आहे. हा डुग्गूच रिव्ह्यू राहिला ना. तर आधी सगळे चिल्ले पिल्ल्यांचं आणि सगळ्यांचं जेवण झालं. त्यानंतर आता आम्ही जेवणासाठी बसलोय. तसं एकत्रित बसलो असतं पण जागेचा प्रॉब्लेम, त्यामुळे मग सेपरेट सेपरेट बसलोय. पाहिजे होती.
नाही, हे पण भरपूर झालं.
डाळीचं कुठं गेलं?
डाळ देऊ का? टेस्ट करून सांगा तुम्हीच निम्मा.
छान झालाय.
हो ना.
चला ऋतू.
याला इथंच ठेवा.
तू थांब इथं जेसीबी खेळायला.
डुगूला ठेवा इथं, डुगूला.
मामी काय म्हणते? मामी काय म्हणते?
हाय कर, बाय कर, बाय कर.
डुगूला ठेवा इथं.
तुला जातो.
चाललो ना आम्ही. बाय बाय कर ना कॅमेऱ्याकडे.
ऐ
शिव, जाऊ का?
बाय बाय शिव.
जाऊ जाऊ.
जा.
ए, चला रे आपण.
हा, थांबा म्हण ना.
Bye bye Shiv.
ए चला आपण सगळे जाताना सायकल घ्या आपल्या सगळ्यांनी.
ए थांबा आजच्या दिवस.
सायकल उचलून घ्या आपला.
Shiv.
मामाला म्हणा थांबा आजच्या दिवस.
ए शिव, बाय बाय.
रुद्र, रुद्र, सायकल उचलून घ्या.
मुद्दाम ऐकणार नाही.
शिवची सायकल घ्या रे आपला. शिवची सायकल घ्या आपल्याला.
सायकल पण त्याचं पडले.
शिवची सायकल घ्या आपल्याला. चला,
घेतले मी.
चाललो आम्ही घेऊन.
चला येऊ का?
शिवची सायकल जा घेऊन.
शिवची सायकल नका घेऊ रे. चला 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 चला.
नका चिडू.
बाय बाय.
असं नाही म्हणू बाळा.
नाही नाही नाही
Bye
bye कर
नाही.
bye
आत्याला, बाय कर ना.
अयो, हॅलो, मला मी चाललो आता.
Shiv, bye Shiv.
शिव रुसला आता.
रुसलं वाटतं.
या परत बापू भाऊ.
हो, चला येऊ का? Bye bye.
Bye.
माझ्यावर चेक करून सांगते कसं काय.
हा.
कुठे गेला शिव? बाय, चाललो आम्ही. सायकल नाही घेतली. ए शिव, सायकल नाही घेतली तुझी. एवढी सायकल आहे मम्मीकडे. बाय बाय.
येऊ का? हा.
बरोबर.
कोण बाहेर ठेवतात?
याला मी काळजी सायकल. छोट्याला पण खेळायला भेटली आहे ना रे.
आज सकाळी सकाळी मी मॉर्निंगला वेट करणार आहे. आज माझं 52-90 झालंय वेट आज माझं. जेव्हा मी म्हणजे मम्मीच्या घरी गेले ते पाडव्याच्या टायमाला, तर तेव्हा माझं 54.5 किलो वजन होतं. तर आज माझं 52 90 झालं आणि एवढ्या दिवसात थोडं कमी झालं, त्याचा आनंद झाला आहे का. आणि वेट लॉस करण्यासाठी मी काहीच केलं नाही, फक्त बाहेरचं खायचं बंद केलं होतं.
तर शिवला बाहेर घेऊन गेलो होतो आणि येताना आईस्क्रीम आणल्या होत्या, पण शिवने आम्हाला खाऊनच नाही दिला आईस्क्रीम. आणि येताना आईस्क्रीम आणली होती शिवने, तर सुरुवात पण केली. मी देऊ काढून?
तुझ्याच तुला आणल्या. आता इथून पुढे ना आता आणायचंच नाही तुम्हाला.
तू ना स्वतःची आईस्क्रीम ढापल्या ना, आमच्या ढापल्या ना, आम्हाला हात पण लावून द्यायना.
म्हणजे डोले पुशा नोकर येतोय. एवढे खाणार का?
अरे एक पप्पाची एक माझी आणि एक तुझी होती ना, तू तर टिन्नी ढापून घेतलंय.
मला खायचं, मला नाही झालं, नाही झालं मला. मी तू आणणार नाही बरं मग.
या बाई, असं राहतं ह्या पोराचं. मम्मी पप्पाच्या वाट्याचं स्वतःच खाणार ना.
एक दे चल. आवड तो हाताने दे, तुझ्या हाताने. कोणती कोणती देतो मला? मला कोणती देतो?
मला कोणती, पप्पाला कोणती?
दे पटकन चल, दे पटकन.
विरघळून जाईन बरं का शिवड्या आमच्या आईस्क्रीम. माझी आईस्क्रीम शिवने घेतली. माझी आईस्क्रीम दे, माझी आईस्क्रीम. आता काय
फ्रीजमध्ये ठेवून दे, नंतर खाय. हा,
ते खाली फ्रीज मध्ये ठेवा बच्चा. तू शिवच्या हाताने ठेवा, शिवच्या हाताने नका, कोणालाच देऊ नका, ठेवून.
फ्रीजमध्ये ठेवून दे चल. तो तुझ्या हाताने ठेव ना मग, फ्रीजमध्ये ठेवून दे. हे बघ, खाली खाली सांगितलं गेली ना वाया, वाया जाते ना मग अशी.
हो ग, चांगली बाई.
मग काय आणायचे ते एवढे?
ती गळून जाते, फ्रीज मध्ये ठेव.
फ्रीजमध्ये ठेवून देतो, फ्रीजमध्ये ठेवतो नक्षा आणू.
ते बघ पप्पा
हे ठेवतो,
वरच्या कप्प्यात ठेवा.
हे तो हाताने ठेवतो, तुझ्या हाताने ठेवतो. ठेव ठेव.
आईस्क्रीम खराब होती बर का.
मला नको सांगू काय.
रडत कशाला? शिवच्या आईस्क्रीम.